कडी केल्याची मामाईन तुझा माझा ग भाऊपणा येता जाता ग ठेव गागर बोल ग आता. तुझा ग माझा भाऊपणा ठेव ग गागर बोल आता. इट इटल देव बोल जनी म्हणी ती तुझ काम, म्हणी ती तुझ काम, जनी ग म्हणी ती तुझ काम. अंग विनाथ उभा राहिला भाऊ राजा, चोळी ग सारखा माझा बंधू, चोळी सारखा माझा बंधू. किती बोलतील तुझं भुलून घेईन, लेक ग शाण्याची बहीण, लेक ग शाण्याची बहीण. निंदक निंदाईक बसली शेजारी, आम्ही खऱ्याच भिंदाई. हा बांधा रुपया खरी चांदी.
हम्म. हम्म. सांग.
नवारा भरत.
हॅलो, मी आलेलं आहे माझ्या आजी सासूकडं आणि तिचं वय शंभर आहे. तिला कसलाही आजार नाही, काय नाही, एकदम व्यवस्थित आहे, मस्त खाते, मस्त राहते. तिच्याकडे खूप दिवसाने आले, म्हणलं तिला चला बोलावं, गप्पा मारावं म्हणून आलेले आहे मी. गाणी पण खूप अजून छान म्हणते, मला तर तिची गाणी खूप आवडतात. आजच सासू आहे पण ती माझ्या आत्याची सासू, म्हणजे घरातल्या चौघी जणी आहे माझ्या या आजीसहित, त्यामुळे ही माझी आजी पण लागते आणि माझी आजू सासू पण आहे. मी हिच्याकडे सारखं अधूनमधून येत असते, मग म्हणलं चला आज हिचा व्हिडिओज बनवूया. आणि स्वयंपाक पण इतकं छान बनवते ना, मला हिच्या हातचा स्वयंपाक खूप आवडतो. तिला म्हणलं थोडी दोन चार गाणी म्हण, म्हणलं बघू. माझी आजी, माझी सासू, माझी बहीण आणि मी, माझं कुटुंब असं खूप मोठं आहे. आम्ही चौघीजणी एकाच घरातले असल्यामुळे सगळ्यांना पण आश्चर्य खूप होतं की चौघीजणी एकाच घरातले म्हणून. तुम्हालाही आमची फॅमिली कशी वाटली नक्की सांगा. ह्या माझ्या आजीचे व्हिडिओ आवडल्यास मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी अजून येईल हिच्याकडे, रोज रोज येऊन हिचे व्हिडिओ बनवत राहील आणि तुम्हाला मी दाखवत राहील. आणि माझ्या आजी कशी वाटली नक्की सांगा.
होता कानावर नाही गेल तरी पिचलायचा घर घरावर कोण खडं फेकते तुला.
आणि तुला काय काय काम करायला लावायचं अण्णा?
अण्णा मला बी काय नाही, जालोटीला जात होता मोऱ्याच्यात, रानातलं काम करायचं.
हम्म. होय.
हं.
अन- अन- अण्णा कामाला जात नव्हतं का?
जात होता की.
हम्म.
गुरं राखाय जायचा, यायचा, आठच पिचळत नव्हता.
हम्म, हम्म. हम्म,
कवा म्हणायचा ना आधी खाल्लं पिल्लं असलं कवा म्हणत नव्हता.
हम्म.
हं. असलं होतं.
होय. किती वाजता उठत होता अगं तुम्ही पहिलं पहिल्या काळात?
सहा वाजता.
आणि मग काय करायचं काम?
उठायचं, पारूस काढायचं, चहाही प्यायचं आणि झालं जायचं.
हम्म. हम्म. होय.
हं, तिथनं येऊन
आणि स्वयंपाक कवा बनवायचा मग?
स्वयंपाक नव्हता करीत सकाळचा.
होय.
हं.
होय. बर.
समजा शिळं भाकत खायचं.
होय.
हं.
हम्म.
बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.